नमस्कार मित्रांनो, परत सर्वांना एकदा नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी आज बनवणार आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. तर मी आज सुरुवात केली कढीपासून. तर मी तेल टाकलेलं होतं अगोदर पातेल्यामध्ये, जिरं टाकलेलं होतं. आता टाकलेलं आहे मी म्हणजे ठेचा टाईपच पेस्ट केलेली आहे. ठेचा आहे, त्यात लसण आहे आणि लसूण टाकलेलं आहे, ठेचा टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे. ते परत छान परतून घेते. नंतर परत मग त्याच्यामध्ये टाकते मी कढीपत्ता. हे अख्खेच टाकायचे कढीपत्त्याचे पानं, म्हणजे कोणाला खायची नसली किंवा इच्छा नसली, कोणाला आवडत नसली तर ते डायरेक्ट काढून टाकू शकतो किंवा आपल्याला ते काढता येतं. मग छान आता छानपैकी असं लाल करून घ्यायचं. त्याच्यामध्ये मग मी हे असं मिक्सरच्या भांड्यामध्ये दही हे घेतलं, एक बार एक वेळेस फिरून घेतलं. त्याच्यामध्ये हे पण टाकलेलं काय की बेसन पीठ. बेसन पिठात मग त्या हे राहतात ना, गाठा वगैरे म्हणतो आपण, गिठोळ्या गिठोळ्या, त्या राहू नये म्हणून मिक्सरमधून फिरून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ह्या पेस्टमध्ये हे छान झालेले आहे. आता याच्यामध्ये टाकायची आपल्याला हळद. हळद टाकली की मग ओके. यात टाकायची आपल्याला हळद. हळद टाकली की छान. आणि हे स्टीलचंच पातेलं करते मी, कारण की ते ॲल्युमिनियमचं वगैरे, जर्मनचं भगोनं वगैरे कढई घेतली ना की ती व्हाईट व्हाईट कलरची होती, ते पूर्ण उतरतं त्याच्यात ॲल्युमिनियम. म्हणून मी स्पेशल स्टीलचं घ्यायचं, कारण की आपली हे असतं ना काय दही, दही ते आंबट असल्यामुळे. हे बघा, याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आता आपलं दही आणि बेसन पीठ. आणि मी दही खास चक्का दही मागवलेलं आहे, त्याची <coughs> ठसका झाला त्याच्यामध्ये. चक्का दह्याच्या कढई खूप छान होते, सॉफ्ट लागते, <clears throat> म्हणजे सिल्की सिल्की एकदम छान दह्याची टेस्ट लागते त्याच्यामध्ये. आणि ते याची केली ना ताकाची, तर एवढी खास नाही लागत, मला नाही आवडत ती, त्याच्यामुळे हे अशी करते मी. असं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आपण, तेच भांडं धुवून थोडंसं, याचं भांडं धुवून थोडंसं मी आता पाणी टाकते बघा. आणि त्याच्यामध्ये नंतर टाकायचं आहे आपला कोथिंबीर. अशी वरतून कोथिंबीर टाकून द्यायची, फोडणीमध्ये नाही टाकायची. फोडणीमध्ये टाकली का त्याची टेस्ट मरून जाते. हे अशी वरतून टाकली का छान टेस्ट लागते. चला बाय, नेक्स्ट आयटम तुम्हाला दाखवेल मग मी वड्याचा. हे मूग भज्याचं भिजून ठेवलेलं आहे मी. मुंगाची डाळ बारीक करून घेतली मिक्सरमधून आणि हे हळद टाकलेली, थोडंसं जिरं टाकलं आहे, हे मिरची, लसूण, जिरं, मीठ टाकून बारीक करून घेतलेलं वाटण आहे पूर्ण. आता याच्यामध्ये टाकते मी थोडंसं कोथिंबीर वगैरे, कढीपत्ता आहे थोडासा, ते पण टाकते.
हे बघा, हे कोथिंबीर टाकली, थोडंसं कढीपत्ता पण टाकला, छान टेस्ट येते. याच्यामध्ये कांदा नाही टाकायचा आपण मूग भज्यामध्ये. आपण कांदे भजी कशी करतो तसं नाही करायचं. आणि असं मिक्स करून घ्यायचं पूर्ण. इकडं तयार झालेली माझी कढी. हे बघा, ही पूर्ण कढी बघू शकता. परत इकडं मी पुरणाच्या डाळीसाठी कुकरमध्ये डाळ शिजून ठेवली. तुम्हाला दाखवते एका हाताने खोलतं पण यायची. हे खोल ना बाबा. गॅस त्याच्यामध्ये एक मिनटं. हां, हे बघा, पुरणाची डाळ बारीक गाळ छान शिजून ठेवलेली आहे. पुरण झालं की मग मी तुम्हाला दाखवते पुरण आणि भजी काढताना वगैरे. चला, नंतर परत बघू आपण. तर मी आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे भज्यांसाठी. तेल छान गरम झालेलं आहे, तर आता भजी काढते मी. हे बघा भजी. एक साईडला हे पुरण चालू आहे, पुरण केलेलं आहे, पुरण चालू आहे घोटणं वगैरे, गरम करणं, साखर टाकून वगैरे त्याच्यामध्ये. आणि ही इकडे मी करून ठेवलेलं आहे सार. सार करायच्या वेळेस माझ्या लक्षातच नाही, म्हणजे लक्षात होतं पण मग नंतर विसरून गेली साराची रेसिपी शेअर करायला किंवा सार बनवताना व्हिडिओ काढायला. आणि ह्या भजनमध्ये मी सोडा वगैरे काहीच नाही टाकलेलं आहे बरं का मित्रांनो, मैत्रिणींना. तर बिना सोड्याचे वगैरे छान लागतात, टेस्ट छान येते त्याची. नाही तर मग असं अशी म्हणजे वेगळेच लागतात थोडीशी. मला बिना सोड्याची बिना याची छान लागतात, छान ओरिजिनल टेस्ट लागते पूर्ण. छान भजे उद्या लागले हे बघा छान. आणि इकडं पण पुरण म्हणजे शिजवते. पुरण शिजवलं ना छान लागतं ते, मग नाही तर बिना शिजवेल कोणी कोणी ते नुसतं डाळ मिक्स करतं आणि साखर मिक्स करतं, डाळ बारीक करतं, साखर मिक्स करतं आणि तसंच टाकतं पोळ्यामध्ये. मला नाही आवडत ते. मला तर ॲक्च्युअलमध्ये सांगायला गेलं तर मला गुळाचं पुरण आवडतं, पण बाहेर एवढं पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळे मी दुकानावर गेली नाही. साखरेचंच बनवते. नेक्स्ट टाईम गुळाचं बनवलं ना तर त्याची सांगेल मी कसं लागतं. छान, एकदम छान लागतं. हे पण लागतं तसं, पण ते खूप छान लागतं एकदम गुळाचं. हे बघा, हे होते तयार. त्याच्यामधून बुडबुडे निघत आहे बारीक बारीक. हे शिजतं येते. शिजून घेतलेलं छान लागतं पुरण. पोट वगैरे पण दुखत नाही, काय नाही. तसं थोडंसं हरभऱ्याची डाळ पचायला जड असते ना, ते शिजून घ्यायला पाहिजे. आणि इकडे बघा आपले भजे दोन्ही गॅसवरती चालू आहे माझा स्वयंपाक बनवणं. सणाचा स्वयंपाक म्हटलं तर खूप बनवावं लागतं. सार, भात, कढी, भजे. कोणी बेसन पिठाचे भजे करतं, मी बेसन पिठाचे नाही करत, मुगाच्या डाळीचे भजे करते. मला वडे बनवण्यापेक्षा मग हेच असेच भजे बनवायचे. कोणी वडे बनवतं.
तर आता मी पुरणाची पोळी केलेली आहे. तर ही पोळी टाकलेली बघा. आता माझ्याकडे कोणी व्हिडिओ काढायला नसल्यामुळे मी एकटीच काढते, एकटीच टाकते. तर मी करताना मला कॅमेरा पकडायला किंवा मोबाईल पकडायला कोणी नसल्यामुळे मी डायरेक्ट तुम्हाला पोळी केल्यावर दाखवलेली आहे. ते हे बघा, मी पुरणाची पोळी केली, वरतून तेल लावते. तूप पण आहे माझ्याकडे, पण तूप लावल्यावर काय होतं, ते खिसतं ना. आता थोडंसं पाऊस वगैरे पडलं त्याच्यामुळं. हे बघा, जमली का पुरणाची पोळी सांगा नक्की मला. मी एवढं करत नाही रोज, पण आज घरी असल्यामुळे केलं, सण असल्यामुळे नागपंचमीचा. आणि पहिलाच सण आहे हा नागपंचमीचा, याच्यानंतर सण चालू होतात सर्व. आणि रोज आपलं बाजारला जायचे असल्यामुळे रोज आपली भाजी पोळी करायची, झालं चाललं. आज सुट्टी असल्यामुळे सगळं हे केलं आहे. तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. हे बघा कशी झाली पोळी, नक्की सांगा मला कमेंटमध्ये. ए बाबा, गेली ना खाली. हां, अशी आली खाली वरती, थोडीशी फुटली आहे पण ठीक आहे, ओके, जाऊ दे. चला ठेवते मग. नक्की लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद सर्वांना. परत एकदा नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.